विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला bmc कार्यकारी सहाय्यक याकरिता आपण जो व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक 10 आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समाजसुधारक या टॉपिकवर 20 प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकरांनी कोणत्या मूल्यांसाठी संघर्ष केला? ऑप्शन आहेत आर्थिक स्वातंत्र्य, राजकीय स्वातंत्र्य, मानवता की समता. तर विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं आहे, प्रश्न विचारल्यानंतर मी जेव्हा ऑप्शन रीड करत असेल तेव्हा तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लगेचच खाली कमेंट करा, जेणेकरून काय होईल की हा जो प्रश्न आहे तो लक्षात राहण्यासाठी नक्की तुम्हाला मदत होईल. तर लक्षात घ्या, गोपाळ गणेश आगरकरांनी समता हे जे मूल्य आहे ना त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो संघर्ष केला आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील दुसरा क्वेश्चन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या दिवशी झाला? ऑप्शन आहेत 14 मार्च 1891, 14 एप्रिल 1891, 14 एप्रिल 1893 की 14 मार्च 1893. तर विद्यार्थ्यांनो, खाली कमेंट करायचं आहे. तर लक्षात घ्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हा 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील पुढील क्वेश्चन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? ऑप्शन आहेत Buddhism, Buddha and his Dhamma, Hindu आणि बुद्ध की गौतम बुद्ध. ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी लगेचच खाली कमेंट करून द्या. तर लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थी मित्रांनो बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ लिहिला आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील पुढील क्वेश्चन आहे, बाल हत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले? ऑप्शन आहेत लोकमान्य टिळक, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की महर्षी कर्वे. तर विद्यार्थ्यांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करून द्या. तर बालहत्या प्रतिबंधक गृह हे महात्मा फुले यांनी सुरू केलं आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील पुढील क्वेश्चन आहे, ऑगस्ट 1920च्या अस्पृश्यता परिषदेचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहेत राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले की महात्मा गांधी. तर लक्षात घ्या, ऑगस्ट 1920च्या अस्पृश्यता परिषदेचे अध्यक्ष होते राजर्षी शाहू महाराज. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण? ऑप्शन आहेत लोकमान्य टिळक, लोकहितवादी गोपाळ गणेश आगरकर की महात्मा फुले.
तर लक्षात घ्या, कोणत्याही परीक्षेमध्ये समाजसुधारक हा जो टॉपिक असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो आणि त्यावर आवर्जून प्रश्न विचारले जातात. तर लक्षात घ्या, जिवंतपणे आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक आहेत गोपाळ गणेश आगरकर. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन या ग्रंथाचा प्रभाव कोणत्या समाजसुधारकावर पडला होता? ऑप्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ गणेश आगरकर, महात्मा फुले की म गो रानडे. तर थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन या ग्रंथाचा प्रभाव महात्मा ज्योतिबा फुले यांवर विद्यार्थी मित्रांनो पडला होता. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, राजर्षी शाहू महाराजांनी केलेले कायदे कोणते? प्राथमिक शिक्षण, बालविवाह बंदी, वेठबिगारी पद्धत बंदी की मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण? ऑप्शन आपल्या स्क्रीनवर आहेत. हा प्रश्न अगदी सोपा आहे, लक्षात घ्या. हे जे चारही कायदे आहेत जसे की प्राथमिक शिक्षण, बालविवाह बंदी, वेठबिगारी पद्धत बंदी आणि मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण, हे जे सर्व कायदे केले आहेत त्यांना विद्यार्थी मित्रांनो हे सर्व कायदे राजर्षी शाहू महाराजांनी केलेले आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, महात्मा फुले यांचा व्यवसाय कोणता होता? ऑप्शन आहेत लोहारकाम, शेती, मजूर की माळी. अगदी सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्हाला यायलाच हवं. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 माळी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, डेक्कन एज्युकेशन सोसायटी या नामवंत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहेत राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डेक्कन एज्युकेशन सोसायटी या नामवंत शिक्षण संस्थेची स्थापना गोपाळ गणेश आगरकर यांनी केली आहे. पुढील क्वेश्चन, राजर्षी शाहू महाराजांच्या हाती कोल्हापूर संस्थानाची सूत्रे केव्हा आली? ऑप्शन आहेत 1892, 1893, 1894 की 1895. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही खाली कमेंट करायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर पुढील उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 9 वाजता तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रश्नाचं उत्तर लगेचच खाली कमेंट करा. तर लक्षात घ्या, bmc कार्यकारी सहाय्यक याकरता जर तयारी करत असेल आणि क्वालिटी मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडून परचेस करू शकता. यामध्ये तुम्हाला 18,200+ प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे फक्त ₹499. हे सर्व मटेरियल तुम्हाला भेटणार आहेत. यामध्ये सामान्य ज्ञानाचे 4700 प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडीचे प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूडचे प्रश्न आणि bmc व महानगरपालिका विशेष प्रश्न हे सर्व तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत.
सामान्य ज्ञान जर बघितलं तर यामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, राज्यव्यवस्था जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत त्यावर तुम्हाला PDF file भेटेल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. याची जी ओरिजिनल किंमत आहे ती आहे 200 रुपये. त्यानंतर ज्या 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत त्यामध्ये 100 टेस्ट आहेत. त्यानंतर 10 फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेले TCS, IBPS यांचे प्रश्न या सराव प्रश्नपत्रिका आहेत त्यामुळे याचे जे आन्सर आहेत ते खाली दिलेत. सराव करण्याकरिता तुम्हाला नक्की हेल्प होईल. त्यानंतर तुम्हाला चालू घडामोडी पाहिजे असेल तर ते देखील घेऊ शकतात. जानेवारी ते डिसेंबर 2023 आणि जानेवारी ते ऑगस्ट 2024, त्यासोबत इतर महत्त्वाचे PDF त्या देखील तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. याची देखील किंमत आहे 199 रुपये. त्यानंतर मराठी व्याकरणाचे टॉपिक वाईज टेस्ट असे एकूण 1800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. इंग्लिशची देखील Question Bank आहे ज्यामध्ये 1100+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. ॲप्टिट्यूडची Question Bank आहे, याची प्राईज आहे 199 रुपये. यापैकी कोणताही मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही 9356256034 यावर विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप करायचं आहे. एकाच वेळेस जर घेतलं तर फक्त 500 रुपयामध्ये तुम्हाला मटेरियल विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.